भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे खमंग बटाट्याची पुरी. चला तर मग, तुम्ही जर बॅचलर असाल, नवशिकाव असेल तर तुमच्यासाठी तर खजिनाच आहे. पटकन होणारी आणि रोज रोज काय करायचा हा प्रश्न प्रत्येक महिलेला पडलेला असतो नाश्त्याचा. तर हा पुरी करून खायला हरकत नाही. तर त्यासाठी पाऊण वाटी घेतलेला आहे रवा आणि आता चवीनुसार मीठ घालून कोमट पाण्यामध्ये ह्या रवा भिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत एक बटाटा, मोठा एक बटाटा शिजवून घेतलेला, त्याची साली काढून घेऊ. तर दोन ऐवजी तुम्ही एक ऐवजी दोनसुद्धा मिडियम घेऊ शकता. आता हे किसणीने किसून घेऊ आणि चांगलं स्मूथ त्याचं सारण तयार होतं. त्याच्यामध्ये आता काय करायचं आहे, सगळे मसाले ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे किसून झालेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेऊ, एक चमचा चिली फ्लेक्स घालून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये अख्खे जिरे आहेत ना, अर्धा चमचा घालायचा आहे आणि चॉप केलेला आलं आणि लसूण एक मोठा चमचा, सफेद तीळ. आता घालू त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, पुन्हा एकदा अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ ताजी. आणि आता हे जो मसाला आहे ह्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि जो भिजलेला रवा आहे आपण ह्या बटाट्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत. तो म्हणजे चांगला सगळीकडे त्या बटाट्याला लागला जातो आणि मस्त पुरी त्याचे लागते. आता ह्या भिजलेला रवा ॲड करून घेऊ. आता घालायचा आहे याच्यामध्ये पाऊण वाटी किंवा एक वाटी बसेल इतकं मैदा घालायचा आहे आणि छान असं जसं आपण कणक मळतो चपातीला त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहन देखील घालू शकता. आणि आता हे चांगलं हे करायचं आहे, याच्यामध्ये पीठ मिक्स करून घेऊ. तर मला एक वाटी पीठ लागलेलं आहे, त्याच्यासाठी मैदा वापरलेला आहे. आता तेल लावून एक 5 मिनटं रेस्ट करायला हे पीठ ठेवून देऊ. आणि चांगलं आता हे पीठ मुरलेलं आहे. हे पहा, असं स्मूथ करून घेतलेलं पीठ होतं. आता पुरी लाटून घ्यायची मोठी आणि पटकन याच्या लाटतानासुद्धा त्रास होत नाही, इतके छान पुऱ्या होतात त्या. मग तुम्ही तेल लावून लाटा किंवा पीठ लावून लाटा. हे बघा, आता मोठीची मोठी पुरी लाटून घेतली आणि मिडियम लाटून घेतलेली आहे, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. आता तेलही कडकडीत गरम झालेलं आहे. आपण तेलामध्ये सोडून मस्त दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. हे बघा, टमाटम फुगली तेलामध्ये पुरी. आता पलटी करून घेऊ. आणि रवा घातल्यामुळं काय होतं, ते बराच वेळ असं फुगलेली जी पुरी असते कडक, बरेच वेळ असं कडक असं फुगलेली राहते. आता सगळ्या पुऱ्या अशा तळून घेऊ आणि गरमागरम आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. मग दह्यासोबत किंवा सॉससोबत किंवा टी टाईमच्या वेळेला ही पुरी खाऊ शकता. अतिशय सुंदरी लागते चवीला. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. अशा सगळ्या तळून घेऊ. आणि आता तळलेलीसुद्धा या तुम्हाला दाखवते, ओपन करून दाखवते ही पुरी कशी छान असं फुगलेले, आतून जे बटाट्याचं मिश्रण आहे ते सुद्धा व्यवस्थित आत लागलेलं आहे बघा पुरीला. हे पहा, ओपन करून तुम्हाला दाखवलेले आहे. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या होतात, चवीला भन्नाट लागतात. आणि माझे रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.